नमस्कार मंडळी, वांग्याची भाजी कशी करते ते सांगते. हा वांग्याच्या भाजीचा संपूर्ण व्हिडिओ आहे. इकडे इंडियन स्टोअरमध्ये खूप छान वांगी मिळाली, त्यामुळे आज वांग्याची भाजी केली. आई लहानपणी करायची ती पद्धत आहे. आधी वांगे धुवून चिरून घेतले आणि पाण्यामध्ये ठेवले. एकीकडे शेंगदाणे, तीळ, धने, जिरे, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर सगळं साहित्य घेतलं आणि एक एक करून किंचित तेलामध्ये छान परतून घेतलं. त्यानंतर मिक्सरमधनं त्याचं वाटण करून घेतलं आणि वाटणामध्ये चवीनुसार लाल तिखट, काळा मसाला, हळद, मीठ घातलं आणि पुन्हा एकदा मिक्सरमधनं फिरवून घेतलं. त्यानंतर सगळा मसाला वांग्यामध्ये एक एक करून भरला. या रेसिपीमध्ये तुम्हाला जर कांदा आवडत असेल तर थोडासा कांदा तेलामध्ये परतून तुम्ही मसाल्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर तेलात जिरे, मोहरी, हिंग घालून फोडणी दिली. त्या फोडणीमध्ये एक एक करून सगळे वांगे टाकले, वरून सगळा मसाला टाकला आणि पाच ते सात मिनटं सगळं छान परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घातलं आणि वरती ताटात पाणी ठेवून भाजी छान शिजू दिली आणि खूप सुंदर भाजी झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. धन्यवाद.